Chas घाटाजवळ नगर पुणे रोडवर दरोड्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात गुंड त्याचे इतर 4 साथीदार 7,90,600 रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हा शाखेकडून जेरबंद. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 20/9/2025 रोजी रात्री तपास पथक नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना सपोनी हरीश भोये यांना गुप्त बातमीदारामार्फत अहिल्यानगर ते पुणे जाणाऱ्या रोडवर चास घाटाजवळ एक काळ्या रंगाची इनोव्हा कार क्रमांक MH 1 VA 7422 हिच्यामधून गौरव घायाळ व त्याच्याबरोबरचे 3 ते 4 इसम दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबलेले असल्याचे खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने बातमीतील ठिकाणी रात्री 4 वाजण्याच्या सुमारास जाऊन खात्री केली असता चास घाटा अलीकडे एक काळ्या रंगाची इनोव्हा कार अंधारामध्ये थांबल्याचे दिसून आले. पथकाने सदर इसमांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव गौरव हरिभाऊ घायाळ, वयवर्ष 24, राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. सतीश बाळासाहेब पावडे, वयवर्ष 35, राहणार दरोडी, तालुका पारनेर. अनिकेत रमेश साळवे, वयवर्ष 29, राहणार ओम एंटरप्राइजेसच्या पाठीमागे सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. विशाल सुरेश जाधव, वयवर्ष 23, राहणार सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. गोविंद बबनराव गाडे, वयवर्ष 36, राहणार ग्रामपंचायत मागे सुपा, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पथकाने पंचासमक्ष संशयितांची अंगझडती घेऊन त्यांच्या कब्जातील 30,000 रुपये किमतीचे एक पिस्तोल, एक जिवंत काडतूस, 500 रुपये किमतीची एक तलवार, 100 रुपये किमतीचे गिलवर, एक बेसबॉलचा दांडका, 60,000 रुपये किमतीचे 6 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, 7 लाख रुपये किमतीची एक इनोव्हा चारचाकी वाहन असा एकूण 7,90,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी यांच्या विरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 839/2025, भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 310(4), 310(5), 310(6), आर्म ॲक्ट 325, 425 प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.